पालक मेथी गव्हाचं पीठ याच्यापासून बनवलेला हॅ हेल्दी नाश्ता. तर रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं चार पाच मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. लसणाच्या पाकळ्या सात आठ घेतल्या आहेत, थोडं जास्त वापरायचं म्हणजे खमंग होतात. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा पण टाकला आहे. ओवा ओवा टाकायचा म्हणजे टेस्ट खूप छान येते आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप बारीक करून घेतलं आहे. आता पीठ घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं दोन वाट्या. आता त्याच्यामध्येच अर्धा वाटी बेसन पीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्येच थोडंसं मीठ, थोडीशी हळद टाकायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी मेथी घेतली आहे आणि अर्धी वाटी पालक घेतला आहे. पालक मेथी न खाणारेसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी ही रेसिपी करू शकता. हे नक्कीच सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल, कारण खूप मस्त झाले होते. माझ्या लहान मुलं आहेत ना माझे, त्यांना खूप जास्त आवडलं. तुम्ही पण नक्की करून बघा. आता पालक मेथी आणि ठेचा पण टाकून घ्यायचा आहे आणि छान थोडं थोडं पाणी टाकून हे सगळे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चमच्याने मिक्स करायचं आणि मग पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे इथं बघू शकता. आता याचे छान छोटे छोटे वडे तयार करायचे आहेत. तुम्हाला जसे आकार द्यायचा तसा आकार देऊ शकता. मी असं थोडंसं मेंदू वड्यासारखा आकार दिलेला आहे. दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण मस्त लागतात. तर तुम्ही फक्त वाफवूनसुद्धा खाऊ शकता बरं. आता हे कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि किती मस्त दिसत आहेत. तर थोडीशी एक प्लेट घेतली आहे, चाळणी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे वडे ना ते प्लेटीला चिटकणार नाहीत किंवा चाळणीला. तर बघू शकता सगळे वडे आपण प्लेटमध्ये टाकून घेतले आहेत. ते एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे. आता हे वडे आपल्याला पाच मिनटासाठी छान वाफवून घ्यायचं आहेत. वडे कारण छोटे छोटे साईजमध्ये केलेत म्हणजे पटकन वाफवतात, वाफवून निघतात. जर तुम्ही मोठे केले ना तर थोडासा वेळ लागू शकते, पण याच साईजमध्ये तुम्ही करा म्हणजे पाच मिनटात वाफवून वाफवून छान निघतात. जर तुम्ही डाएटवर वगैरे असाल तर तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता. चटणी म्हणजे टमॅटो केचप किंवा हिरवी चटणी असते ना त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात, छानच लागते. कारण याला चटणीची वगैरे कशाचीच गरज नाही आहे, कारण आपण खूपच स्पायसी केलेले आहेत. तर बघू शकतात. आता वडे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि मग तळून घ्यायचे आहेत. तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा तळू शकता किंवा डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्रायसुद्धा करू शकता. या पद्धतीनं मी थोडंसं कमीच तेल टाकलं आहे आणि छान तळून घेतले आहेत. जास्त तेलकट पण होत नाहीत, खूप मस्त झाले होते. खरंच एकदा ट्राय करा. जर मेथी तुमचे मुलं मेथी पालक खात नसतील तर हे रेसिपी करू शकता आणि दिसायला पण खूप मस्त दिसतात. तुम्ही याच्यामध्ये तीळ पण टाकू शकतात. मी तीळ टाकायचे विसरले, तुम्ही नक्की तीळ टाकायच्यामध्ये, दिसायला अजून छान दिसतात. आता दोन्ही साईड छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता चमच्यानेच काढायचं म्हणजे तेल सगळं निथळून छान व्यवस्थित निघते. आता तुम्ही हे कधीही करू शकता, संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा करू शकता.